नमस्कार मित्रांनो, कशात मजेत ना? मजेत राहायला पाहिजे. मी अक्षय पटेल आपलं सर्वांचं स्वागत करतो आपलं Alibagchakoli हक्काच्या युट्यूब चॅनल. तर मित्रांनो, सर्वांना प्रथम नारळी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. कारण आज चाललो आहे ते म्हणजे धरमतर खाडीवर, काय ते नारळी पौर्णिमा साजरी करायला. तर आमच्या धरमतर खाडीत कशी नारळी पौर्णिमा साजरी केली जाते ते तुम्हाला थोड्याच वेळात समजेल. पोरं जवळपास 60 ते 70 फुटावरून ब्रिजवरनं उड्या मारतात, ते आता तुम्हाला बघायला भेटेल. तर मित्रांनो, चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला आज धरमतर खाडीवर.
कोण आहे? कोण आहे उमेदवार उडी मारला? हा ब्रिज बघाल तर 70 फुटे अंतरावर बघा उडी मारली. नारळ फेकतात सर्वजण बघा ब्रिजवरून आणि इकडची पोरं नारळ गोळा करतात. एकावर एक पडली का अंगावर उडी. दादूस, तुला काय वाटलं उडी मारून? आताच उडी मारलीस, काय वाटला? काय तुला काय वाटला?
मस्त एकदम.
एक नंबर का? उडीचा अनुभव मित्रांनो बघतोय. दादा, तुला काय वाटला? आताच मारलीस तुम्ही उडी.
मला बरा वाटतो आता. आणि पण सरळ उडी मारली तरच फायदा आहे, नाही तर जर असा आडवा गेला तर सगळ्या फुटतील त्याच्यात.
लागत नाही काय?
हा, लागतो. जर उभी उडी मारली तर सरळ जाईल, नाही तर मग लागतो.
धरमतर खाडी म्हणजे या आपल्या जो सण आहे नारळी पौर्णिमेचा, त्या सणाला नुसती गजबजलेली असते. तर मित्रांनो, समोर बघू शकता जवळपास 200 ते 300 माणसं आणि इकडं पण खाली तर बरंच पूर्ण भरलेलं आहे. जवळपास आजच्या सणाला नाही बोलत तर 2 ते 3 हजार माणसं ही पेण आणि अलिबाग तालुक्यामध्ये येत असतात इथे खाडीला नारळ सोडण्यासाठी. तर पब्लिक बघा आणि इथली मजा बघा काय आहे ती. आगली वेगळी अशी पब्लिक आहे आणि मजा पण आगली वेगळी आहे. जवळपास 50 ते 60 फुटावरना जी मुलं उड्या मारतात ही काय वेगळीच आहे आणि न लागता मित्रांनो. चला बघा. तर मित्रांनो, आता चाललोय बोटीत, तर पूर्ण धरमतर खाडीचा आपण नजारा दाखवू. तर काका, मला सांगा, ही नारळी पौर्णिमा म्हणजे काय? इथे आपल्या धरमतर खाडीत कोणता सण असा साजरा होतो? म्हणजे असा हे उड्या मारण्याची काय प्रथा आहे?
तर मित्रांनो समोर बघू शकता म्हणजे आपला कोलवे गावाचा मानाचा नारळ. तर सर्वप्रथम तुमचं नाव सांगा.
दशरथ रामचंद्र कोळी.
तर नारळाबद्दल काय सांगा तुम्ही?
हा नारळ हा आज नारळी पौर्णिमा आहे आणि आज हा कोळी लोकांचा सण आहे. तर आपण दर्या राजाला एक विनंती करतो की जो या वारा पावसामुळे जो उधळलेला दर्या आहे त्याला आपण विनंती करू की हा नारळ सोन्याचा सोडून आपण दर्या राजाला एक शांत होण्याची विनंती करतो आणि दर्या सागरातून शांत हो.
हा,
आम्ही कोळी बांधवांना, आम्हा नागरिक कोळी लोकांना दर्या सागरात समुद्र किंवा मच्छीमारी करण्यासाठी यायचं आहे. तू शांत हो, आम्ही तुझ्या पोटामध्ये मच्छीमारी करायला येत आहोत, अशी विनंती करायला आपण या नारळाचा अर्पण करून दर्या राजाला आपण विनंती करणार आहोत.
जी आपली धरमतरची जी प्रथा आहे उड्या मारण्याची, त्याबद्दल काय सांगू शकशील?
हा, ही उड्या मारण्याची प्रथा आहे ती प्रत्येक जण वेगवेगळ्या प्रकारे आनंद व्यक्त करण्याचा प्रयत्न करतात आणि एन्जॉय करतात.
धन्यवाद भाऊ, चांगली माहिती सांगितल्याबद्दल. चल, नारळी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा तुला.
तुम्हाला पण.
खूप दिवसात नारळी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा सर्वांना. तर दादा कसा वाटतं आमच्या इथला धरमतर? एकदम भारी, सर्व अक्षय कुमार आहेत, एकदम उंच उंच उड्या मारतात. नक्की या पुढच्या वर्षी आवडेल. 100%, 100%. खूप शुभेच्छा, खूप भारी बघायला. मित्रांनो आता आलो म्हणजे प्रणित दादाच्या होडीमध्ये आणि आपल्याला धरमतर खाडीची जी हे आहे, किती माणसं आहेत ते आज समजतील, कारण आता आलोय पाण्यात. तर काका मला सांगा, जी आपण आता नारळी पौर्णिमा आहे धरमतर खाडीमध्ये केली जाते, उड्या मारण्याची प्रथा नक्की काय आहे?
ही कोल्यांची आमची परंपरा आहे नारळ पकडायची, पहिलीपासून कोल्यांची परंपरा आहे.
हा, आणि मला सांगा या नारळाचं काय करतात?
नारळांचा जाऊन आम्ही नारळ बी बनवतो आणि वाटतो सगळं.
वाटप करतो का? तर मित्रांनो बघू शकता जवळपास 100 वर्षापूर्वी जुनी परंपरा. आणि आमच्या बोटीतले दीदी नाव काय? हा, सिया. भाऊ तुझा
पवित्र.
मोठा झाला की उडी मारणार काय?
मारणार मारणार बोल.
मारणार काय?
मारणार.
इकडे बघ, मारणार ना?
मारणार.
दीदी काय नाव तुझा?
लता.
मस्त आपले कोली लुक मध्ये आलेले आहे. दीदी तुझा?
सोनिया.
गेल्या वर्षी पण आपल्याला नेलेला, यंदा पण. हे बघू शकता धरमतर पोर्ट आपला, आणि आहे त्याच्या समोर धरमतर खाडी म्हणजे ब्रिज आहे. ब्रिज वरनं पोरं जवळपास 50 ते 60 फूट उंचीवरून उड्या मारतात. ददुवास तुला राहिला घ्यायचा.
नारळ भेटला? हा. समोरची गर्दी पाहता आपल्या धरम खाडीत असा म्हणजे जो आपली नारळी पौर्णिमा सण आहे तो कसा साजरा केला जातो तो तुम्हाला या व्हिडिओमध्ये समजेलच. तरी व्हिडिओ स्किप न करता पहा, मजा येणार आहे खूप. तर जाऊ नंतर आपण. चला आलो खाली वरती. Thank you दादा. दीदी काय तुला कसा वाटला आतमध्ये जाऊन? कसा वाटला?
मस्त वाटलं, मस्त.
इकडं बघ, इकडं. कसं वाटलं आतमध्ये जाऊन?
मस्त.
सणाबद्दल काय वाटतंय?
सणाबद्दल भरपूर काही वाटते. या सणाचा आनंद म्हणजे सांगण्याचाही आहे. म्हणजे या बऱ्याच ठिकाणीचे लोक येतात इकडून तिकडून. आणि जसं काय आज
हा आपल्या समोर बघू शकता मानाचा नारळ, हा कुठून आलेला आहे?
हा कोलव्यावरून आलाय, मानाचा आमच्या गावावरून आलाय.
किती नारळ येतात समोर?
हे जवळजवळ 7-8 नारळ येतात मानाचे इथे धरमतरमध्ये. ही परंपरा जवळजवळ मला वाटते 40 वर्षापूर्वीची आहे.
हो काय? 40. तर मित्रांनो कसा वाटला धरमतर खाडीचा नारळी पौर्णिमा? आज खूप मजा आली मित्रांनो, व्हिडिओमध्ये पाहायलाच असाल तर चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला भेटूया असंच नव्या पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye, take care.